हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत स्ट्रॉबेरी बासुंदी, strawberry milkshake, strawberry pudding, स्ट्रॉबेरी जाम असे स्ट्रॉबेरीपासून अनेक रेसिपी तुम्ही पाहिल्या, बनवल्या आणि खाल्ल्याही असतील. पण कधी स्ट्रॉबेरी बासुंदी बनवून खाल्ली आहे का? नसेल तर चला मग आपण मिळून बनवूया स्ट्रॉबेरी बासुंदी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला बघूया स्ट्रॉबेरी बासुंदी. इथे मी 10 ते 12 स्ट्रॉबेरीचे काप करून घेतले आहे. ही स्ट्रॉबेरी आपण बारीक करून घेऊया. स्ट्रॉबेरी बारीक करून झाली आहे. आता एका पॅनमध्ये बारीक केलेली स्ट्रॉबेरी घालू. गॅस आपण अगदी मंद आचेवर ठेवणार आहोत. यामध्ये 1/4 कप साखर घालू. स्ट्रॉबेरी आणि साखर पूर्णपणे एकजीव होईपर्यंत सतत हलवत राहायचे. हे बघा, असे हे मिश्रण तयार झाले पाहिजे. हे मिश्रण आता तयार झाले आहे. आपण नॉर्मल थंड झाल्यावर फ्रीजमध्ये 1 तासभर थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. आता एका दुसऱ्या पॅनमध्ये 1 चमचा तूप घालू. तूप वितळले की यामध्ये खवा 1 वाटी घालू. वजनी प्रमाणात खवा 130 ग्रॅम आहे. तुम्ही यापेक्षा कमी खवाही वापरू शकता. 80 किंवा 100 ग्रॅम असाही खवा घालू शकता. इथे मी थोडा खवा जास्त वापरला आहे. हा खवा आपण व्यवस्थित भाजून घेऊया. खवा पॅनला खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची. गॅस मंद आचेवर ठेवून सतत हलवत राहायचे. खवा सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजायचा आहे. खवा भाजण्यासाठी इथे मला 10 मिनिटं लागले आहेत. खवा छान भाजून झाला आहे. आता यामध्ये 4 कप दूध घालू, म्हणजेच अर्धा लिटर दूध घातले आहे. हा खवा दुधामध्ये एक जीव करून घेऊया आणि दूध आपण थोडे आटेपर्यंत सतत हलवत राहायचे.
दुधावर जसजशी साय येईल तशी साय साईडने आत ढकलत राहायचे. 15 ते 20 मिनिटं मध्ये इथे मीडियम गॅसवर दूध आटवून घेतले. आता यामध्ये 1/4 कप साखर घालून घेऊया आणि परत एकदा 5 मिनिटं सतत ढवळत राहू. तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. फक्त हेही लक्षात ठेवा, स्ट्रॉबेरीमध्येही आपण साखर घातली आहे. हे बघा, दुधामध्ये असे बुडबुडे दिसले की समजा बासुंदी तयार झाली. आता यामध्ये वेलची पावडर 1 चमचा घालू आणि थोडेसे जायफळ, हे व्यवस्थित मिक्स करू. तुम्हाला आवडत असल्यास यामध्ये पिस्ता बदाम काप घालू शकता, पण मला असे प्लेन आवडते त्यामुळे इथे मी घातलेले नाही. बासुंदी तयार झाली. आता ही बासुंदी थंड झाली की 1 तासभर आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. अगदी थंड अशी आपण बासुंदी तयार करून घ्यायची आहे. 1 तासांनी तुम्ही बघू शकता इथे बासुंदी थंड करून घेतली आहे. ही थोडी हलवून घेऊया. आता बासुंदीमध्ये हे स्ट्रॉबेरीचे थंड केलेले मिश्रण घालायचे आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लक्ष द्या, जर गरम बासुंदीमध्ये तुम्ही हे स्ट्रॉबेरीचे मिश्रण घालाल तर बासुंदी ते खराब होऊ शकते. त्यामुळे बासुंदी आणि स्ट्रॉबेरीचे मिश्रण पूर्णपणे थंड हवे. वाटल्यास थोडे नॉर्मल झाले की खाण्यास घेऊ शकता. मस्त स्ट्रॉबेरी बासुंदी तयार झाली आहे आणि मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. Bye bye.